माऊली रामकृष्ण हरी. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या समस्या असतात पाण्याविषयी. म्हणजे पाणी हे जीवन आहे, पाणी हे अमृत आहे. पाण्या वाचून तुम्ही जास्त दिवस जगू शकणार नाही, पशु पक्षी प्राणी आपण सर्व लोक. तर या पाण्याचं महात्म्य अबाधित आहे, सगळ्यांना माहिती आहे. पाणीय प्राणिनाम प्राणः असं संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे. तर पाणी आपण जेवण करताना किती पाणी प्यायचं, काय ठोकताळा आहे का आयुर्वेदामध्ये, याचं काय सांगितलेलं आहे का? रात्री पाणी झोपताना किती प्यायचं, रात्री पाणी प्यायचं की नाही, दुपारी पाणी प्यायचं की नाही, सकाळी उठल्यानंतर एक तांब्यावर पाणी प्यायल्यानंतर चांगलं असतं का हो, याचा काही चांगला फायदा होतो का, असे अगणित प्रश्न बरेच लोक विचारत असतात. या प्रश्नांना उत्तर मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. याविषयी बऱ्याच गोष्टी, आयुर्वेदातील बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे नियम, काय सांगितलंय शास्त्रामध्ये, काय सांगितलंय आयुर्वेदामध्ये, ते सर्व नियम मी तुम्हाला सांगणार आहे. साध्या सोप्या गोष्टी असतात. सकाळी उठल्यापासून रात्री आपल्याला किती, एक 3 लिटर पाणी प्या, 5 लिटर पाणी प्या, असं काहीही नाही. आपल्याला तहान लागली की पाणी प्या असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. माझं हे वाक्य सगळ्यांनी लक्षात घ्या, माझं हे वाक्य सगळ्यांनी ध्यानात घ्या. तहान लागली की पाणी प्या. तहान लागली कळतं आपल्याला किती, आणि शरीर सांगत असतं बघा. ठराविक ठोकताळा असा नसतो की तुम्ही 5 लिटर पाणी प्या, 3 लिटर पाणी प्या, असं काहीही नसतं. आपल्याला तहान लागली की पाणी प्या, शौचाला आलं की शौचाला जायचं, लघवीला आले की लघवीला जायचं, अडवायचं नाही. लघवीला अडवलं मुतखडा व्हायची शक्यता आहे, शौचाला अडवलं मुळव्याध व्हायची शक्यता आहे. हे माझं वाक्य सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर जेवण सकाळी उठल्यानंतर तांब्याभर पाणी पिणं चांगलं असतं का हो आरोग्याला? लोक म्हणतात बघा, आम्ही काय करतो, सकाळी उठल्या उठल्या एक तांब्याभर पाणी पितो आणि हे तांब्यावर पाणी पिलं की बघा आमचं शरीर एकदम फ्रेश आहे. अहो असं तुम्हाला सांगितलंय कोणी? तुम्हाला सांगितलंय कोणी, किंवा असं तुम्ही कोणी सांगितलंय, किंवा कुठल्या शास्त्रामध्ये किंवा कुठल्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलंय, कुठल्या वैद्यांनी तुम्हाला सांगितलंय, तर याचं उत्तर नाही असा. तर पाणी किती प्यावं सकाळी उठल्यानंतर? तर बघा आता रात्रीचे असे 4 प्रहर केलेले आहेत शास्त्रामध्ये, तर चौथ्या प्रहरी पाणी प्यावं. ते पाणी ताजं आणून प्यायचं नाही, तर ते पाणी शिळं प्यायचं. शिळं म्हणजे रात्री तांब्याच्या तुम्ही एक फुलपात्र भरून ठेवायचं, वर झाकण ठेवायचं आणि हे फुलपात्रातील पाणी तुम्ही सकाळी उठल्यानंतर दात वगैरे घासल्यानंतर प्यायचं. बरं, ते पाणी किती प्यावं, त्याचे काही ठोकताळे आहेत का? हे बघा, एक ओंजळी म्हणून संकल्पना असते, एक ओंजळी, 2 ओंजळी, अशा ओंजळी संकल्पना आहेत. तर तुम्ही जुन्या काळामध्ये बघा माणसं हट्टीकट्टी होती, माणसं हट्टीकट्टी होती, शारीरिक ताकद, शारीरिक बल पुष्कळ होतं हल्लीच्या तुलनेमध्ये. तर शारीरिक ताकद, शारीरिक बल त्या काळात पुष्कळ होतं. आता त्या काळी लोक साधारण एक 4 ओंजळी पाणी प्यायची पद्धत होती, 4 ते 5 ओंजळी, 4 ते 5. बघा आपल्या दोन्ही जे काय आपण बघा सकाळी म्हणजे तुमची दोन्ही अशी हात अशी केल्यानंतर ते काय पाणी असेल एक 4 ते 5. आता त्या काळामध्ये ते सूत्र आहे, म्हणजे हे ग्रंथामध्ये 1000, 2000, 3000 वर्षापूर्वीचं सूत्र आता लागू होत नाही. साधारण तुम्ही एक ओंजळीभर पाणी जरी पिलं सकाळी उठल्यानंतर, दात घासल्यानंतर, तर ते पाणी तुमचे बरेचसे त्रास कमी करेल. बरं, हे पाणी पिल्यानंतर काय फायदे होतात? हे पाणी पिल्यानंतर तुम्हाला शक्यतो वाताचे त्रास होणार नाही. तुम्हाला जे काय इथून वरती जे काय अवयव आहेत, मग नाक आहे, कान आहे, डोळे आहे, केसांचे त्रास आहेत, तर हे त्रास शिरोरोग म्हणतो आपण त्याला, शिरोरोग होणार नाहीत. तुम्हाला कफाचे त्रास जर भयंकर असतील, म्हणजे पाणी कोणी पिऊ नये हे तुम्हाला नंतर सांगतो, तुम्हाला पाणी पिल्याचे फायदे सुरुवातीला सांगतो. हे पाणी पिल्यानंतर तुम्हाला वाताचे त्रास होणार नाही. कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी किंवा वाताचे काय त्रास असतात ते वाताचे त्रास होणार नाही. मूळव्याधाचा त्रास जर तुम्हाला असेल तर मूळव्याधाचा त्रास होणार नाही. बघा, बऱ्याच लोकांना आजकाल मूळव्याधाचा त्रास भयंकर असतो, तो त्रास होणार नाही. असे अगणित फायदे जवळजवळ 10 ते 12 आजारावरती तुम्हाला त्याचे फायदे होऊ शकतात. हृदयाचे विकार असतील, मानसिक ताण, मानसिक तणाव, डिप्रेशन, चिंता याच्यावरती सुद्धा या पाण्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. हे पाणी आम्लपित्त, ॲसिडिटी, मळमळ, जळजळ, आंबट ढेकरा या कमी करतं. त्यामुळं सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे पाणी प्या अशी विनंती मला तुम्हाला या या माध्यमातून करायची आहे. ही माहिती तुम्ही सांगा. आम्ही टीव्ही मध्ये बघितलेलं आहे, टीव्ही मध्ये दाखवतात की तांब्या 2 तांबे पाणी प्या, आणि ते सांगितलंय कोणी, त्यांच्याकडे आयुर्वेदाची डिग्री आहे का किंवा आयुर्वेदाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे का, याही गोष्टी माहिती विचारावी लागते. आता कसं असतं, काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात, न बोललेल्या बऱ्या असतात. आता कसं कोणी उठून काही सांगत असतं, आयुर्वेदातील गोष्टी किंवा आयुर्वेदातील तत्व, आयुर्वेदातील नियम हे आयुर्वेदिक डिग्री धारक व्यक्तींनी सांगावं, दुसऱ्या व्यक्तींना सांगावं नाही, कारण त्यांना त्यांचा अभ्यास नसतो. आता आम्ही ग्रंथांचा अभ्यास केलेला, आता डॉक्टर विलास शिंदे सांगतात, म्हणजे ग्रंथात सांगितलेल्या गोष्टीच आम्ही तुमच्यापर्यंत सांगत असतो आणि ह्याच गोष्टी या आम्ही सांगणं गरजेचं असतं. त्यामध्ये आमच्या मनाच्या किंवा आमच्या मताच्या गोष्टी जर आयुर्वेदात बसत नसतील आणि त्या जर सांगायला सुरुवात केलो आम्ही तर ते चुकीचे ठरत, ते योग्य ठरणार नाही. ह्याही गोष्टी मी प्रांजळपणाने कबूल करत असतो. या गोष्टी करणं गरजेचं असतं. पण जेवण करताना तुम्ही सकाळी उठल्यानंतर ओंजळीभर पाणी प्या असं मी विनंती तुम्हाला या माध्यमातून करत आहे. ओंजळीभर पाणी पिणं हे आरोग्यासाठी चांगलं, ओंजळीभर पाणी पिणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं, हे मानसिकता सुद्धा चांगली ठेवतं.
आता गरम पाणी पिल्याचे फायदे काय असतात, थंड पाणी पिल्याचे फायदे काय असतात? थंड पाणी ज्यांना वाताचे त्रास आहेत, वाताचे चमका येतात त्यांनी फ्रीजमध्ये पाणी पिऊ नये. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे भयंकर, हातपाय असे दुखतात किंवा गरमी आहे, केस गळतात, त्या लोकांनी केसांची समस्या आहे, केस गळती समस्या आहे, त्या लोकांनी ऊन गरम पाणी प्यायचं नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. जेवण करताना किती पाणी प्यायचं याचे काही ठोकताळे आहेत का? हो, ठोकताळे आहेत. जेवण करताना तुम्ही बघा, जेवण करताना 3 ते 4 घास चावून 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 खायचं. चावून खाल्ल्यानंतर एखादा घोट पाणी प्यायचं. ते पाणी का प्यायचं तेही तुम्हाला सांगतो. 3 ते 4 चावून घास चावून खाल्ल्यानंतर बघा जिभेवर थोडंसं एक थर्स असतो, लेयर्स असतो. पाणी पिल्यानंतर जीभ अशी मोकळी होते आणि जो काय अन्न पदार्थ आहे, अन्न पदार्थाचा स्वाद चांगल्या पद्धतीने लागतो, खाल्लेल्या अन्नाची टेस्ट लागते, खाल्लेल्या अन्नाला चव येते. त्यामुळे माणसाला जेवण चांगल्या पद्धतीने जातं आणि जिरतं. चावून चावून खाल्लं की अन्न जिरतं, पोट साफ होतं आणि मग बाकीच्या काही समस्या आहेत वेगवेगळ्या, त्या समस्या बिलकुल होत नाही. या गोष्टी सांगणं खूप गरजेचं असतं, या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. आणि नंतर मग जेवण झाल्यानंतर तुम्ही काय एखादा अर्धा ग्लास तरी पाणी पिलं तर चालेल. नंतर मग तास 2 तासांनी तुमच्या तुमच्या कुवतीनुसार अर्धा ग्लास किंवा एक ग्लास पाणी पिऊ शकता. या गोष्टी महत्वाच्या आहेत. या गोष्टी लोकांना माहीत नाहीत. आयुर्वेदातले काही तत्व माहीत नाहीत किंवा आयुर्वेदात सांगितलेले सिद्धांत माहीत नाहीत. ते सिद्धांत साध्या सोप्या सरळ समजेल अशा भाषेत, साध्या सोप्या सरळ उमगेल अशा भाषेत सांगणं आमचं कर्तव्य आहे, सांगणं आमचं काम आहे. ते तुम्ही सर्व लोकांनी करताय. ते तुम्ही आता बघा, आम्हाला असं मगाशी सांगितलं एका दादाने, अहो आम्ही सकाळी उठल्यानंतर तंबाखू खातो आणि लोटावर पाणी पितो, त्यामुळे आमचं पोट साफ चांगल्या पद्धतीने होतं. हो, तुमचं पोट साफ चांगल्या पद्धतीने होईल याची मी शाश्वती देतो. परंतु जर तुम्हाला बघा सकाळी उठल्यानंतर आपल्याला सकाळी उठल्यानंतर बघा पोट भूक चांगल्या पद्धतीने लागतं, म्हणजे जठराग्नी चांगल्या पद्धतीने प्रदीप्त असतो आणि भूक चांगल्या पद्धतीने लागली तर अन्न खाणं अपेक्षित आहे. पूर्वीच्या काळी बघा किंवा आजही खेडेगावमध्ये माणसं सकाळी उठल्यानंतर दात घासल्यानंतर थोडं पाणी पिल्यानंतर 9, 9:30 वाजता नाश्ता वगैरे प्रकार नसतो. नाश्ता हा प्रकार आपल्याकडे शहरामध्ये चालतो, खेड्यामध्ये चालत नाही. खेड्यामध्ये माणसं नाश्ता वगैरे म्हटलं तर थोडंसं त्यांच्या काय नाश्ता, जेवणच करा की सकाळचं 9 वाजले, संध्याकाळी 6ला जेवण असतं, म्हणजे सकाळी 9 ते 9:30ला जेवण असतं, संध्याकाळी 6 ते 6:30ला जेवण असतं. आधीमध्ये जास्त काय खात नाही. त्यामुळे बघा म्हातारी माणसं, वयस्कर माणसं, त्यांचे शरीर चांगले तंदुरुस्त आहेत, कसले आजार नाही, बीपी नाही किंवा शुगर नाही किंवा काय नाही, कुठल्याच गोळ्या चालू नाही. मग मी गावाकडे गेलो तर 80-80, 90-90, 100-100 वर्षाचे वयस्कर माणसं बघितलं की आश्चर्य वाटतं मला. आणि आपण कुठल्या म्हणजे काय जुन्या लोकांनी तत्व पाळत नाही याचा मला स्वतःला म्हणजे आम्ही पण काही बघा कसं असतं, आपण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत सर्वांनी, इन्क्लुडिंग मी, परंतु आपण पाळत नाही.
आपण पाळत नाहीत, म्हणून मग वेगवेगळे आजार हे आपल्याला होत आहेत. त्या जुन्या लोकांनी सांगितलेल्या चालीरीती, त्यांची संस्कृती किंवा त्यांचे काय तत्व, जीवनविषयक काही तत्व असतात, या तत्वाचा विचार करणं खूप गरजेचं असतं. या तत्वाच्या विचारानुसार जर आपण मार्गक्रमण केलं, त्या पद्धतीनुसार चाललं तर आपल्याला बाकीचे काही त्रास होणार नाहीत. बघा, जुनी लोक सुखी होती, समाधान होती, त्यामागे काहीतरी तत्व पालन करायची, परंतु आपण तत्वांना थोडंसं आपण तत्वानुसार वागत नसल्यामुळे आपल्याला अडचणी वाढत आहेत. या माझ्या मताशी आपण सर्वजण या ठिकाणी बसलेली माणसं सहमत नक्कीच असाल. कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी या समजून सांगितल्या पाहिजेत. आयुर्वेदातील तत्वानुसार वागलं पाहिजे. आयुर्वेदिक तत्वातील सिद्धांतानुसार आपण जर वागलं, त्यानुसार आचरण केलं, भोजनाविषयी बरेचसे नियम सांगितले, त्याविषयीच काही गोष्टी तुम्हाला सांगेल. पाण्याविषयी बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. पाण्याविषयीच्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तुम्हाला कळल्या सुद्धा असतील तर हे व्हिडिओ किंवा या गोष्टी तुम्ही लोकांपर्यंत सांगत जावा, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा हा छान पद्धतीने होत जाईल. पाणी कधी प्यावं, कसं प्यावं, या गोष्टी. आता बघा, संध्याकाळी माणसं कसं असतात, आता काय आजारी पडण्यामागे तुम्हाला सांगतो बघा. संध्याकाळी बघा, पशु पक्षी प्राणी ते संध्याकाळी सूर्य मावळीनंतर शक्यतो खात नाही. सूर्य मावळीनंतर शक्यतो त्यांच्या आहारमध्ये जे काही पदार्थ असतात जात नाही. आपण सर्व माणसं पूर्वीच्या काळी पाळायची, सूर्य मावळीच्या जेवण करायचे. आता सूर्य मावळीनंतर आपण जरा जास्त जेवण भरपूर भरपेट प्रमाणात केल्यामुळं किंवा सूर्य मावळीनंतर जेवण केल्यामुळं माणसं आजारी पडण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शक्यतो सूर्य मावळीच्या जर जेवण करताय तर तुम्ही आजारी पडणार नाही, याची गॅरंटी आपण बघा जुन्या ग्रंथात सांगितलेलं काय आजही बऱ्याच खेडेगावामध्ये पाळलं जातं. त्या गोष्टी पाळणं खूप गरजेचं असतं. तर पाण्याच्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही अवश्य पाळा आणि आपलं आरोग्य आपल्या हातात ठेवा, आपलं आरोग्य आपल्या मुठीत ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने आरोग्य मिळेल. रामकृष्ण हरी.